केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त प्रयत्नातून जी पाणी योजना सुरू आहे, जलजीवन मिशन योजना, मुख्यत्वे केंद्र सरकारची योजना राज्य सरकार राबवत आहे. मात्र नेवासे तालुक्यातल्या सोनई परिसरातलं हे दृश्य पाहून तुमच्या मनात नक्की या सरकारबद्दल अत्यंत अशी चीड निर्माण झाली असेल, काय कारण दृश्य असं आहे की या योजनेचे ही पाईप गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी पडले आहेत, धुळखात पडले आहेत. आता याचा वापर सध्या म्हणजे कधी होणार, ही योजना कधी पूर्ण होणार? सोनईसह अनेक गावांसाठी ही योजना आहे आणि या योजनेचे जे पाईप आहेत ते अशा पद्धतीने या ठिकाणी पडलेले आहेत. सोनई परिसरातले हे हा जो पाण्याचा टाकीचा परिसर आहे तर त्या परिसरात हे पाईप आहेत. दोन वर्षांपूर्वी साधारण या योजनेसाठी खोदकाम करण्यात आलं होतं. वाड्या वस्त्यांवर पाणी, पिण्याचं पाणी नेण्यासाठी अनेक हे साधारण दीड दोन वर्षांपूर्वी जे सी बीच्या साहाय्यानं खोदकाम करून असे काळे पाईप, मोठमोठे काळे पाईप हे जे तुम्ही पाहताय ते काळे पाईप जमिनीत गाडले आहेत. मात्र त्यानंतर पुढं काहीच झालं नाही. ही योजना का बारगळली, काय काय व्यत्यय या योजनेत काय व्य व्यत्यय आला किंवा कुठं अडचणी आल्या, याचा पाठपुरावा नक्की आता कोण करणार? त्यावेळेस राज्याचे माजी मंत्री शंकरराव गडाख होते, मात्र विधानसभेच्या नि निवडणुकीमध्ये त्यांचा पराजय झाला आणि सध्या जे आहेत आमदार विठ्ठलराव लंघे यांनी या योजनेला गती देण्यासाठी राज्य सरकारकडं पाठपुरावा, राज्य शासनाच्या जी सरकारी यंत्रणा आहे त्या अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करण्याची गरज आहे. ही योजना लवकरात लवकर मार्गी लावण्याची गरज आहे, कारण सध्या सोनईकरांना दिवसातून आठ एका आठ दिवसातून एकदा पाणी येतं आहे, ते पण पुरेसं प्रमाणात नाही, पुरेशा दाबाने पाणी मिळत नाही आणि अक्षरशः लोकांना पाणी विकत घ्यावं लागत आहे. जार, पाण्याचे जार किंवा पाणी असं विकत घ्यावं लागतं आहे. गेल्या दोन वर्षांपासून सोनईकर पाण्याचा, पिण्याच्या पाण्यासाठी जी पिण्याच्या पाण्याची जी टंचाई आहे ती टंचाई सहन करत आहेत. मात्र आता कुठंतरी सहनशीलतेचा अंत झाला असं म्हणावं लागेल, कारण ग्रामस्थ जे सोन्याचे ग्रामस्थ आहेत किती दिवस वाट पाहणार या योजनेची? सोनेसह काही गावांसाठी ही योजना आहे, तर ही योजना लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी अपेक्षा सोन्याचे ग्रामस्थ करत आहेत. आमदार विठ्ठलराव लंघे यांनी यामध्ये लक्ष घालून ही योजना मार्गी लावावी, कारण या योजनेसाठी बऱ्याच ठिकाणी खोदकाम झालेलं आहे. अडचण नक्की कुठं आली? नगरचं जे अहिल्यानगरमध्ये तारकपूरमध्ये जे कार्यालय आहे त्या जीवन प्राधिकरणचं जे कार्यालय आहे तारकपूर परिसरात, तर त्या जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांकडं आमदार विठ्ठलराव लंघे यांनी पाठपुरावा करण्याची गरज आहे. कारण या योजनेला कुठं खीळ बसली, कुठं अडचणी आल्या हे त्या अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर समजू शकेल. या संदर्भात आपण आमदार लंघे यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. मात्र आता ही ही जी योजना आहे या योजनेला गती देण्याची नितांत आवश्यकता आहे, अत्यंत आवश्यकता आहे. ही योजना जर मार्गी लागली तर सोनेसह अनेक गावांच्या पाण्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. तर या निमित्तानं आमदार लंघे यांना हेच सांगावंसं वाटतं की जीवन प्राधिकरण कार्यालय आहे त्या कार्यालयाकडं आणि सरकारची जी शासकीय सरकारी यंत्रणा आहे त्या यंत्रणेकडे जोरदार पाठपुरावा करावा आणि ही योजना मार्गी लावून सोनईकरांना आणि अनेक गावांना पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न भेडसावत आहे तो प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा, हीच या बातमीच्या या व्हिडिओच्या माध्यमातून अपेक्षा आहे. धन्यवाद.